सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान अशोकनगर परिसरातील सेकंड फेज येथील त्रिदेव व खंडेराव मंदिराबाहेर जुन्या वादाची कुरापत काढून धारदार कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली आहे शांत परिसरात हल्ल्याच्या घटनेमुळे दहशत निर्माण झाली असून सेवानिवृत्त रहिवासी भयभीत झाले सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे जखमीला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असून प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले राम मनोहर पाटील वय वीस असे जखमी तरुणाचे नाव असून अशोकनगर येथील सचिन आयरे व साथीदाराने श्रमिक नगर येथे झालेल्या मागील भांडणाची कुरापतीच्या वादातून तिघांनी जीवगिना हल्ला केला आहे हल्लेखोरांनी घटनास्थळाहून पळ काढला असला तरी पोलिसांनी सचिन आयरेसह सा एका साथीदाराला ताब्यात घेतले आहे अजूनही एक फरार हल्लेखोराचा शोध पोलीस दरम्यान शुक्रवारी जखमी राम पाटील यांनी या तिघांना मारहाण केली होती घटनेच्या वेळी तिघांसह एक युवती देखील होती घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता जागरूक नागरिकांनी पाणी टाकून रस्ता स्वच्छ केलाय त्रिदेव व खंडेराव मंदिराच्या मागे मोकळ्या मैदानावर ग्रीन जिम असल्याने स्थानिक गुंडांचा वावर असल्याने रात्री उशिरापर्यंत समाजकंटकाचा कंटकाचा वावर त्या ठिकाणी होतोय त्यांचे अवतार बघून त्यांना हटवण्याची हिंमत कोणीही केली नाहीये या संदर्भात पोलिसांना कळवूनही दखल घेतली जात नसल्याने स्थानिक नागरिकांनी सांगितले या मंदिराच्या भिंतीवर स्कॅन कोड आजही आहे परंतु पूर्वी पोलीस पथक येऊन स्कॅन करत होते परंतु गेल्या दोन वर्षांपासून पोलीस फिरकत नसल्याने या भागात गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे मात्र सातपूरला गुन्हेगार व गुन्हेगारी नित्य वाढत असल्यामुळे पोलिसांचा दबदबा कमी झाल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे गुन्हेगारीवर अंकुश राखण्याची गरज निर्माण झाली आहे सातपूर पोलिसांनी तिघांवर जिवे मारण्याचा गुन्हा दाखल केलाय कोयत्याचा सरासपणे वापर होऊन अंधार पडल्यामुळे कोयत्याने वार केल्याने तिघांच्या हाती लग त्या कोयता नाचवताना दिसत आहे म्हणून ग्रीन जिम बंद करावी अशी मागणी ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस करतात जागर जनसांसाठी भूषण जैन नाशिक